पैसे कमवणे हे अनेकांचं ध्येय असतं, परंतु ते कसे कमवले हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणजे चोरी करून किंवा दरोडा टाकून पैसे कमवून आणलेले आपल्या घरच्यांना कदाचित आवडणार नाही. ते म्हणतील, कमी कमवू पण मेहनतीने, प्रामाणिकपणे कमवू. अगदी तसंच एखाद्या परीक्षेत चिटिंग करून यश मिळवलेलं किंवा डोपिंग किंवा ड्रग्ज घेऊन एखाद्या स्पर्धेत मिळवलेलं यश त्यांना आवडणार नाही. पण हे झालं सर्वसामान्य, सुज्ञ, सरळमार्गी कुटुंबांमधले अनुभव. काही ठिकाणी असंही असेल की कोणत्याही मार्गे पैसे कमव, चोऱ्या कर किंवा खून पाड, पण पैसा कमवणंही महत्वाचा किंवा वाटेल त्या मार्गाने जिंकलंच पाहिजे असे सांगणारे आणि त्या यशाचे कौतुक करणारे, समर्थन करणारे सुद्धा असावे. आणि त्याच कॅटेगरीमधली लोक असावीत जे मतदार यादीमधील घोळांचे ढळढळीत पुरावे देऊनही विजयाचं समर्थन करतात किंवा काही जण आपला चीपपणा सिद्ध करत चीप कमेंट्स करतात. चला, एक वेळ मान्य करूया की तुमचा या पुराव्यांवर विश्वास नाहीये, परंतु आपल्या पक्षाचे डोळे झाकून समर्थन करण्याची सुद्धा गरज नाहीये ना. प्रक्रिया जर पारदर्शक असायला हवी तर ती पारदर्शकता स्वायत्त संस्थेला सिद्ध करू द्या, ही मागणी करा. की कोणत्याही मार्गाने फक्त जिंकलेलंच पाहिजे? मग तुम्हाला लोकशाही आणि देशापेक्षा आपला पक्षच प्रिय आहे असंच म्हणावं लागेल ना. मतदार यादीमधील घोळ, एकाच पत्त्यावर अक्षरशः 70-80 मतदार असणं, एकाच मतदाराने विविध राज्यात मतदान केलेलं असतं, मतदारांच्या संख्येमध्ये अचानक अनैसर्गिक वाढ, हे सगळे आरोप सिद्ध करण्यासारखे आहेत. त्याच्या विरुद्ध असतील तर पुरावे मिळू शकतील. मग ते करण्याच्या आधीच तुम्हाला बाजू का घ्यायला हवी? बरं, स्वायत्त म्हणवल्या जाणाऱ्या संस्थेची बाजू घेतायत कोण? तर राजकीय पक्ष आणि त्यांचा IT sale. त्यातूनही असे ज्यांचं प्रामाणिकपणाशी विळ्या भोपळ्याचं नातं. स्वायत्त संस्थेबद्दल बोलायचं तर देशात नारे सुरू आहेत कसले? तर डिजिटल इंडिया, पेपरलेस इकॉनॉमी पाहिजे. आधुनिक म्हणवत मतदानासाठी पाहिजे काय? तर ईव्हीएम. आणि यांच्याचकडे डेटा मागितला तर देणार कसा? कागदी, मोठमोठ्या बंडलांमध्ये, तो सुद्धा अशा पद्धतीने की त्याची पडताळणी करणे अशक्यप्राय व्हावे, त्याला अनावश्यक वेळ व्हावा असा. म्हणजे काहीतरी लपवायचं आहे, काहीतरी उघड होण्याची भीती वाटते म्हणूनच ना.
व्यवहारात जर पारदर्शकता असती तर डिजिटल स्वरूपात दिली असती ना, पण तशी दिलेली नाही. आणि त्याहून विचित्र म्हणजे पुरावे दाखवले आणि आरोप केले तर त्यावर चौकशी करायची सोडून वर शपथपत्र, ॲफिडेव्हिट वगैरे मागतात. म्हणजे उद्या समजा तुमच्याकडे चोरी झाली आणि तुम्हाला काही पुरावे सापडले आणि पोलीस स्टेशनला गेलात, तिथे पोलिसांनी सांगितलं की तुम्ही शपथपत्रावर लिहून द्या की यात जरा पण खोटं निघालं तर तुमच्यावर कारवाई करू. असं असतं का? आरोपांची, पुराव्याची तपासणी करणं हे त्यांचंच काम आहे ना. एकंदरीत हेच तर कारण आहे ज्यांना त्यांना कशाचीही भीती उरलेली नाही. नाही नाही म्हणत गरिबाकडे फक्त दोनच अधिकार उरले होते, एक स्पष्ट बोलण्याचा आणि दुसरा मतदानाचा. ते अधिकार सुद्धा हिरावून घेतलेत. जिंकण्यासाठी आता ते तुमच्या मतावर अवलंबून नाहीत. मग तुम्ही आमचं काय वाईट करणार, हा आहे त्यांचा ॲटिट्यूड. कोणत्याही पक्षाचे समर्थक, नेत्याचे फॉलोअर म्हणून नव्हे, तर एका देशाचे नागरिक म्हणून विचार करा. कारण लोकशाहीचा अर्थ असतो नागरिकांची, नागरिकांसाठी आणि नागरिकांनी निवडून दिलेली राज्यपद्धती. त्यालाच सुरुंग लावलाय. मग आपण स्वतंत्र आहोत, इंडिपेंडंट आहोत असं समजायचंय का? आज 9 ऑगस्ट, ऑगस्ट क्रांती दिन, आपल्या स्वातंत्र्याबद्दल विचार करण्यासाठी उत्तम दिवस. करा विचार.